नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Tond Bandh या तुमच्या हक्काच्या यूट्यूब चॅनेलवर. आज आपण बोलणार आहोत अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या वाढलेल्या कामाच्या वेळा, त्यांच्या मानधनातील बदल आणि त्यांना येणाऱ्या नवीन अटींबाबत. व्हिडिओ शेवटपर्यंत अगदी काळजीपूर्वक पहा, कारण या माहितीमधून तुम्हाला कळणार आहे अंगणवाडी सेविकांचा खरा संघर्ष. व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या Tond Bandh चॅनेलला लगेच सबस्क्राईब करा, कारण आम्ही या चॅनलद्वारे अशाच महत्त्वाच्या विषयांवर सविस्तर माहिती घेऊन येत राहू. नवीन वेळा आणि जबाबदाऱ्या. दिनांक 1 ऑक्टोबर 2024 पासून अंगणवाडी केंद्राच्या वेळेत बदल करण्यात आला आहे. आधी सोमवार ते शनिवार सकाळी 9 ते 2 पर्यंत असणाऱ्या वेळा आता सकाळी 9 ते दुपारी 4 पर्यंत वाढवण्यात आल्या आहेत. यासोबतच काही नवीन नियम देखील लागू करण्यात आले आहेत. आता नवीन नियमानुसार पर्यवेक्षिका सकाळी 9 वाजता केंद्र उघडल्याचा GPS photo पाठवणार. तसेच दुपारी 4 वाजता केंद्र बंद करतानाही GPS photo पाठवणे अनिवार्य करण्यात आले आहे. जर GPS photo पाठवण्यात चूक झाली तर त्याचे परिणाम काय होतील, आपण पुढे पाहूयात. बाल विकास प्रकल्प अधिकारी यांना निर्देश देण्यात आले आहेत की GPS photo मिळाल्याशिवाय पर्यवेक्षिका यांच्या दौरा दैनंदिनी मंजूर करू नये. अंगणवाडी केंद्राच्या नियमित तपासणीसाठी सकाळी 9 वाजता केंद्र उघडताना व दुपारी 4 वाजता केंद्र बंद करताना घेतलेले GPS photo प्रस्तुत करणे अनिवार्य आहे. यामुळे अंगणवाडी केंद्रांच्या कामकाजावर अधिक नियंत्रण ठेवता येईल आणि कामाची प्रामाणिकता सुनिश्चित करता येईल. जर कोणत्याही परिस्थितीत GPS photo नोंदवले नसतील आणि तरीही दौरा दैनंदिनी मंजूर करण्यात आली तर त्या मंजुरीची जबाबदारी संबंधित बाल विकास प्रकल्प अधिकाऱ्यांवर राहील. मानधन आणि प्रोत्साहन भत्ता. कामाची वेळ वाढली तरी या सेविका व मदतनीस यांना आता जास्तीचं मानधन देण्यात येणार आहे. सरकारने त्यांच्या मासिक मानधनामध्ये वाढ केली आहे. याशिवाय त्यांना प्रोत्साहन भत्ताही लागू होणार आहे, जो त्यांच्या कामाची दखल घेऊन दिला जाणार आहे. सेविकांचा संघर्ष. मानधन आणि प्रोत्साहन भत्ता या गोष्टी ऐकायला चांगल्या वाटत असल्या तरी या वेळा आणि अटींमुळे अनेक सेविका नाराज आहेत. कामाचा ताण आणि GPS फोटोचा अडथळा यामुळे त्यांच्या कामात अडचणी येत आहेत. काही अंगणवाडी सेविका म्हणतात की नवीन वेळा मुलांच्या शिक्षणासाठी चांगल्या आहेत, पण त्यांना वेळेचे व्यवस्थापन कठीण जात आहे. पालक आणि समाजाचा प्रतिसाद. मुलांच्या पालकांचा प्रतिसाद यावर वेगवेगळा आहे. काहींना वाटतं की मुलांना अधिक चांगल्या सुविधा मिळतील, तर काही जणांना वाटतं की सेविकांवर खूप जास्त ओझं टाकलं जात आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, अंगणवाडी सेविकांना दिलेले हे नवीन नियम योग्य आहेत का, की यात सुधारणा होण्याची गरज आहे? तुमचं मत आम्हाला कमेंट्सद्वारे जरूर कळवा. आणि हो, अशाच महत्त्वाच्या विषयांवर सखोल माहिती जाणून घ्यायची असेल तर Tond Bandh चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया अशाच महत्त्वाच्या विषयासह, तोपर्यंत धन्यवाद.